Ladki Bahin योजनेचा 10 हप्ता जमा झाला खरा, मात्र लाडकीच्या हप्त्यासाठी आदिवासी आणि मागासवर्गीयांच्या निधीवर हातोडा पडला आणि त्यावरून आता महायुतीमध्ये वाद हा पेटल्याचं दिसतंय. पाहुयात नेमकं काय घडलंय लाडक्या बहिणीच्या 10व्या हप्त्यासाठी.
लाडकीमुळे महायुतीत खदखद. लाडकीनं पळवला मागासवर्गीयांचा निधी. लाडकीचे लाड, इतरांना फटका. राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद झळकला असतानाच महायुती सरकारची मात्र या योजनेला निधी मिळवताना चांगलीच दमछाक होत असल्याचं समोर आलंय. लाडकीच्या लाडापायी मागासवर्गीयांच्या निधीला कात्री लावण्यात आली आहे. आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या महायुती सरकारनं लाडक्या बहिणींसाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याच्या निधीला हात लावला. त्यामुळे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केलाय.
पूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून 7,000 कोटी जवळपास वर्ग करण्यात आले होते आणि याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाही आहे, मला त्याची माहिती नाही आहे. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल.
कोणत्या खात्याला किती फटका? सामाजिक न्याय विभागासाठी 3960 कोटींची मंजुरी. सामाजिक न्याय विभागाचे 410 कोटी 30 लाख लाडकीसाठी वळवले. आदिवासी विकास खात्याला 3420 कोटींची मंजुरी. आदिवासी विकास खात्याचे 335 कोटी 70 लाख लाडकीकडे वळवले. महिला व बाल विकास विभागाकडे एकूण 746 कोटी वळवले. लाडकीवर वाद निर्माण झाल्यानंतर अखेर अर्थमंत्री अजित पवारांना स्पष्टीकरण द्यावं लागलंय.
ज्या लाडक्या बहिणी आदिवासी घटकामध्ये मोडल्या जातात त्यांना त्या विभागातनं निधी देण्यात आला. सामाजिक न्याय विभागामध्ये मोडतात त्यांना त्या विभागाकडनं निधी घेतलाय, बाकीच्यांना सर्वसाधारणमध्ये दिलाय. ह्याच्यामध्ये म्हणजे मला तर काही वेगळं केलं ते असं काही वाटत नाही.
अजित पवारांनी कुठलाच निधी वळवला नसल्याचं सांगितलंय. मात्र मंत्री संजय शिरसाटांनी बालविकास विभागाला धारेवर धरत अर्थ विभाग मनमानी करत असल्याचा आरोप केल्यामुळं महायुतीतील खदखद समोर आली आहे. त्यामुळे यापुढेही लाडक्या बहिणींचे लाड महायुती सरकारला पुरवता येतील का, हाच खरा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news.